हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे धरती आणि माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माऊच्या ॲडमिशनसाठी लोकनगरीमध्ये तर म्हणलं दिवसानंतर मी मोठा व्हिडिओ बनवत आहे. म्हणलं कधीनं तरी सुरुवातच करावी, कारण ततमम होतच राहतं, मग कधीतरी सुरुवात केलीच पाहिजे, त्यासाठी केले आहे. आणि इथं माऊ पण रेडी झाले. माऊ इकडे, माऊ पण झाले ॲडमिशनसाठी आता रेडी. आणि आम्ही दोघे आवरून आता चाललो आहे ॲडमिशन घेण्यासाठी. आणि मिस्टर तर गेलेत ऑफिसला आणि बऱ्याच दिवसापासून चाललं होतं ॲडमिशनला जायचं जायचं, पण तसंच राहिले. म्हणलं फायनली आज ॲडमिशन घेऊन यावं, कारण उशीर झाला ना नंतर शाळा जूनमध्ये सुरू होतील. आता आमचे गेले गावाला, आम्ही मेमध्ये म्हणजे 15 तारखेला जाणार आहे आम्ही गावाला. गावाला गेलो तर ॲडमिशन तर तिच्या तसंच राहून जाईल, म्हणून म्हणलं चला ॲडमिशन वगैरे घेऊन येऊयात. आणि बघा अजून माझा पसारा वगैरे तसंच पडला आहे, आल्यानंतर आवडते कपडे वगैरे पण धुवायचे राहिलेत. आणि नंतर आम्हाला संध्याकाळी जायचं आहे उल्हासनगरला थोडीफार शॉपिंगसाठी. आता बड्डे आहे म्हणल्यावरती तर थोडंफार खरेदी तर इकडे तिकडे सुरूच राहते. आणि ही बघा उड्या मारते, कारण हिला पण व्हिडिओमध्ये यायची खूप हाऊस, त्यासाठी. आणि आता आम्ही चाललो आहे रिक्षा स्टँडवर आणि रिक्षा घेऊन मग जाऊ आता. आणि मी सांगते तुम्हाला ॲडमिशनचं काय झालं. आतमध्ये आता अलाउड आहे की नाही माहिती नाही व्हिडिओ वगैरे काढणं, तर ठीक आहे मग भेटू आता रिक्षा स्टँडवरती. चला. ते बघा माऊला लिफ्ट बोलवण्यासाठी खूप मजा येते आणि लिफ्टमध्ये तिला खेळायचं पण असतं, प्रत्येक फ्लोअर बघायचं असतो. आणि खाली उतरलं की ती फॅन वगैरे सगळं बंद करते स्वतःहून, सांगायची तिला गरज नाही. पहिल्यापासूनच तिला आले, आम्ही इथे फ्लॅट बघायला आलो होतो ना तेव्हापासूनच ती शिकली आणि तिला आवडतं खूप. आणि लाईट ऊन तर खूप आहे, बघत असाल जरा 11-10च्या टाईमला भरपूरच ऊन असतं, पण आता काय करणार, उन्हाच्या ह्याच्यातच जावं लागणार आहे आम्हाला. आणि शिक्षण म्हणलं ना की जॉब करणाऱ्याची हालत अवघड होते, फीज बघून नाही माणूस नुसतं घायाळ होते. कसलं ऊन आहे बघू शकता तुम्ही. चला आता रिक्षा स्टँडवर चाललो आहे आम्ही चालत चालत. ही बिल्डिंग आहे आणि इथूनच जवळच रिक्षा स्टँड आहे. तुला काय बोलायचं?
माझे बाबा बी ऑफिसला गेलेले, म्हणून आम्ही चाललोय स्कूलचे ऍडमिशन घ्यायला.
काका लोकनगरी हे का ह्यामध्ये लोकनगरी ते टिळक स्कूल तिकडेच आहे ना?
हो हो.
अच्छा चल बस.
स्कूल
टिळक स्कूल
बालाजी शाळा
किती?
80 रुपये.
80 कडे 50-60 घ्या ना.
50-60 खाली इथे यायला लागतं आम्हाला.
लांब आहे ते.
स्टेशनवरच 60 रुपये.
हा
स्टेशनवरच 60 रुपये वाढायला.
हा ते पण तुम्हाला इकडे नाही.
मग जाऊ द्या, चला मग. चला. तुला खूप मजा येते ना?
हे आहे आमच्या इथलं गार्डन. त्याच्यामध्ये चालण्यासाठी वगैरे येतात सकाळ सकाळची माणसं भरपूर. आम्ही पण काही दिवस जायचो, पण थोडं लांबच पडतं, त्यामुळे आता बंद केलं आहे. आणि भारी वाटतं इथे चालायला वगैरे, भरपूर मोठा प्लेस आहे. नंतर रोडवरती तुम्ही बघत असाल, जिथे बघल तिथे माठ वगैरे असं छान छान आहे. माठ आता सगळीकडेच दिसतील उन्हाळ्यामुळे. आणि आता पोचतोच आम्ही माऊच्या स्कूलमध्ये. आता झालं तिचं ॲडमिशन वगैरे घेऊन, तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला चांगलं, तिने सगळं सांगितलं ABCD 1 to 100पर्यंत वगैरे. आता ते बोललेत घ्या ॲडमिशन झाले म्हणून तुमचं. आता बघू माऊचे बाबा काय बोलतात त्याच्यावरती अवलंबून. घरी जाऊ आणि संध्याकाळी त्यांच्यासोबत डिस्कशन करू, मग बघू तिच्या ॲडमिशनचं काय होतं. आणि तिला लागली होती भूक म्हणून मी डाळ वगैरे घेतली होती आणि चिप्स घेतले. आता घरी जातो. तर आता आज घरी पोचलो आत्ता आणि एवढं ऊन होतं त्यामुळं, आणि आम्हाला जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये. आज गुरुवार असल्यामुळे इथून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण माऊला लागली होती खूप भूक, काही खाल्लेलं नव्हतं सकाळी, तिने फक्त नाश्ता चहा बिस्किट वगैरे घेतलं होतं. मग चला म्हणलं घरी जावं आता. आता चला संध्याकाळी भेटू, जायचं आहे उल्हासनगरला, तर तुम्ही पण चला आमच्यासोबत शॉपिंग. घरी आल्यानंतर मला पण भूक लागली होती, डाळ आणि ठेचा ह्याचा दोडक्याचा आणि चपाती मी खाल्ली. नंतर आम्ही स्टेशनला पोचलो, माऊचे बाबा आले होते तिथे. नंतर स्टेशनवरून आम्हाला एकच स्टेशन पुढे आहे उल्हासनगर, आम्ही गेलो. चला आता मार्केटमध्ये फिरूयात. काय पाहिजे मला? बाबा, इथे एक दुकान आहे हो शूजचं. इथे लावलाय तो गुलाबी ना. माऊ तर खूप थकली होती चालून चालून. मार्केटमध्ये आले ना उल्हासनगरला खूप चालावंच लागतं. कमी वस्तू भेटतात पण चालू चालूनच माणूस बेजार होतो. त्यानंतर माऊने तर इथे झोपूनच घेतलं बघा तिने. 5 मिनटं तर 10 मिनटं तर ते आपले पडली होती, कारण ते शर्ट वगैरे दाखवत होते, शर्ट मिळूस तोपर्यंत ते आपलं झोपून घेतले तिथे. नंतर आलो आणि इथे यांच्याकडं पाणीपुरी छान असते आणि भरपूर गर्दी असते त्यांच्या इथे. शेवपुरी वगैरे भेटते पण पाणीपुरी एकदम मस्त असते, थंड बर्फाचं पाणी असतं त्यांच्याकडे, भारी लागते, म्हणून त्यासाठी भरपूर गर्दी असते. आणि फिरून आल्यानंतर थंड थंड खायला काहीतरी मस्त वाटतं.
अरे माग बाळा. काढायचं का आता? 50 रुपये.
फायनली पोचले आता घरी आणि आल्या आल्या आता स्वयंपाकाला लागते. वरण आणि भात फक्त करणार आहे, बाकीचं तर सकाळचे चपात्या आहेत दोन. आणि कंटाळा आले आता प्रवासाने, मग म्हणलं ठीक आहे आता वरण करते फक्त. डाळ पण मी आधी करून गेलेली होती डाळ, तिचं आता फोडणीला देणार आहे आणि त्यानंतर झालं. आता सध्या काही करणार नाही, तर मी माझी केलेली शॉपिंग थोड्या वेळातच. चला तर बघूयात आता मी काय काय शॉपिंग केली ते मी तुम्हाला दाखवून घेत आहे. इथं सगळं काढून घेते आधी आणि मग दाखवते तुम्हाला व्यवस्थित काय काय घेतलं ते आणि सांगते ही त्याची प्राईस किती किती होती ती. माऊसाठी इथे शूज घेतले होते. बाकीचे एक व्हाईट शूज पाहिजे होते आम्हाला तिच्या फ्रॉकवरती बड्डेच्या, तो ऑनलाईन मागवेन आम्ही. आणि मी गाऊन पण घेतले आहेत दोन. आणि नेटचा कपडा पाहिजे होता तिच्या बड्डेच्या फ्रॉकला आम्हाला पुढे लावण्यासाठी, तर त्यासाठी नेटचं कापड पण तिच्यासाठी शोधून शोधून घेतलं, त्यालाच भरपूर वेळ गेला. आणि माऊच्या बाबांना ड्रेस पाहिजे होता आमच्या दोघींच्यासारखा, तर तो काही भेटणार नाही वाटतं आता, त्यांना व्हाईटच शर्ट घालावा लागेल. आणि नंतर अंगठ्या घेतल्या होत्या मी माऊसाठी आणि माझ्यासाठी सेम सेम घेतली आहे. त्यांनी तिची साईज बारीक करून घेतली होती म्हणून मी माझी बघून घालत होते. ही आहे अशी. आणि 50 रुपयाला तिने एक एक अंगठी दिली, मला महागच वाटली थोडी, पण जाऊ देत आता काही करू शकतो, ते काही कमी करत नव्हते आणि यायचं टायमिंग होतं, म्हणलं जाऊ देत घेऊन टाकू त्याचे. आणि माऊचे शूज बसले आम्हाला 250 रुपयाला आणि चांगले वाटले मला. यूज अँड थ्रूचेच थोडे 2 दिवस घातले तरी ते काही खराबच होऊन जातात, मग तेवढ्याच पार्टीवेअरसाठी एखाद दुसरा दिवस घालायला. आणि ह्या अंगठ्या घेतल्या, छान वाटल्या मला अंगठ्या म्हणून घेतल्या, म्हटलं जाऊ देत आता कुठे 10 रुपयासाठी त्याच्यासोबत भांडत बसू. आणि हा क्लचर घेतला मी 40 रुपयाचा आणि छान वाटलं मला, बटरफ्लायचा आहे, तुम्हाला दिसतोय का बघा, मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि नेल पॉलिश घेतली माऊच्या बड्डेच्या फ्रॉकवरती, सेम आहे मॅचिंग, आणि माझ्या साडीवरती पण. आणि हे नेटचा कपडा घेतला तिच्या फ्रॉकला लावण्यासाठी. आणि हे परकर घेतलं आहे मी माझ्या साडीसाठी. त्यानंतर तुम्हाला मी गाऊन दाखवते आता ओपन करून पुढे. आणि हे बघा असे गाऊन घेतले. गावाकडं आमच्यात जास्त गाऊन वगैरेच चालतात सगळे. आमच्यातल्या माझ्या वयाच्या आहेत ज्या आमच्या घरातल्या सगळ्या सुनबाई, ते शक्यतो गाऊनच वापरते, त्यासाठी मी पण गाऊनच वापरते गावाकडं. तर हे मला म्हणतात काही भुजगावनं दिसते म्हणून मी इथं आता हसते, काही ना काहीतरी कॉमेंट करत राहतात. आणि नंतर ह्यांनी आणले होते आंबे अक्षय तृतीयासाठी, उद्या अक्षय तृतीया आहे तर आंबे रस वगैरे करण्यासाठी. आणि चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, लाईक करा.